समाज सुधारक राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पत्नी इसवी सन 1818मध्ये पुणे येथील भिडे यांच्या वाड्यात पतीच्या मदतीने मुलींची शाळा स्थापन करणाऱ्या स्त्री शिक्षणाचे जनक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंतीनिमित्त शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या हस्ते काँग्रेस भवन येथे त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, महिला अध्यक्षा प्रमिलाताई तुपलबंडे, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, ब्लॉक अध्यक्ष देवाभाऊ गायकवाड, बाबूराव म्हेत्रे, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, हेमाताई चिंचोळकर, ॲडव्होकेट करीमुन्निसा बागवान, तिरुपती परकीपंडला, सुशील बंदपट्टे, अनिल मस्के, लखन गायकवाड, वसिष्ठ सोनकांबळे, सुमन जाधव, नूर अहमद नालवार, शिवशंकर अंजनाळकर, हाजी मलंग नदाफ, सुभाष वाघमारे, श्रीशैल रणधीरे, जितू वाडेकर, परशुराम सतारेवाले, रेखा बिनेकर, नागेश बोंबड्याल, अप्पा सलगर, अरुणा बेंजरपे, शुभांगी लिंगराज, चंद्रकला निजमल्लू, श्रीकांत दासरी, आदित्य ममाणे, शिवाजी सालुंके, मोहम्मद शेख, अभिलाष अच्चुगटला, द्रौपदी शिवशरण, चंदा काळे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.